जालन्यात शासकीय कंत्राटदारांच्या बेमुदत काम बंद आंदोलनाला सुरुवात. जालना येथील सार्वजनिक बांधकाम विभागासमोर करण्यात येते काम बंद आंदोलन. महाराष्ट्र शासनानं थकीत देयके कंत्राटदारांना न दिल्यानं जालना येथील शासकीय कंत्राटी संघटना आक्रमक. यंत्रसामग्री सोबत घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागासमोर कंत्राटदारांनी सुरू केलं काम बंद आंदोलन. दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजल्याच्या दरम्यान आज जालन्यात शासकीय कंत्राटदारांनी सार्वजनिक बांधकाम विभागासमोर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. महाराष्ट्र शासनानं थकीत देयके कंत्राटदारांना न दिल्यानं जालना येथील शासकीय कंत्राटी संघटना आक्रमक झाली असून त्यांनी आपल्या कामबंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. यंत्रसामग्री सोबत घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागासमोर जालन्यातील सर्व शासकीय कंत्राटदार कामबंद आंदोलनाला बसले. जालना जिल्ह्यातील थकीत देयकांची रक्कम सुमारे चारशे कोटींपेक्षा जास्त असून फक्त सोळा कोटींची तरतूद तब्बल सात महिन्यानंतर दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासनानं कंत्राटदारांना वितरित केली आहे. त्यामुळे थकीत देयके कंत्राटदारांना तातडीनं वितरित करण्यात यावेत यासाठी जालना येथील सर्व शासकीय कंत्राटदारांनी बेमुदत काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे.
अं, दादा, मला काय सांगणार तुम्ही? आज काम बंद आंदोलन केलंय, काय मागणी आहे?
मागण्या प्रामुख्याने हेच आहे की आम्हाला केलेल्या कामांचा मोबदला हा योग्य स्वरूपात मिळायला पाहिजे. आज रोजी तेवीस जुलैपासून पी डब्ल्यू डीमध्ये कोणत्याही प्रकारची फंडिंग नाही आहे आणि तेवीस जुलैच्या आधीसुद्धा लोकसभा निवडणुकीचा मोठा काळ हा त्यावेळेसच्या आचारसंहिता, पुन्हा बजेट नाही, लोकसभेचं पुरवणी बजेट, अशा सगळ्या याच्यात वाया गेला. नंतर गव्हर्नमेंट आलं, ते सेटल झालं, मंत्रिमंडळ बनलं. आम्हाला आशा होती की आम्ही या एक वर्षामध्ये शासनाने दिलेली जी विहित कामं आहेत ती खूप मोठ्या प्रमाणावर आणि उत्साहानं पूर्ण केली होती, तर त्याचं काही ना काहीतरी व्यवस्थितरित्या आता मार्च एंड आहे आणि मार्चला कॉन्ट्रॅक्टर हा काय तुम्ही विचार करू शकता की किती सफर्ड असतो. या सिच्युएशनमध्ये गव्हर्नमेंटने अक्षरशः राज्य रस्त्याच्या कामांना वन पॉईंट थ्री पर्सेंट म्हणजे सव्वा टक्का रेशोनी पैसे दिलेत. या डिव्हिजनची दोन्ही डिव्हिजन मिळून नव्याण्णव कोटी रुपयांचे बिलं हे पी एम आय एस सिस्टीमवरती, पी एम आय S system म्हणजे ई पास करणे, ज्याला चार अधिकारी जाऊन साईट चेक करतात, त्यानंतर बिल तयार केलं जातं आणि मग ई पासवर लोड होतं. असे नव्याण्णव कोटी रुपये ई पास झालेले असताना या ठिकाणी क्रमांक दोन डिव्हिजनला दीड कोटी रुपये आणि एक नंबर डिव्हिजनला फक्त एकसष्ट लाख रुपये मिळाले. ही सिच्युएशन जर सरकार करत असेल तर आम्ही काय करणार आहे? आम्हाला पर्याय नाही ना. आम्ही सरकारला दुसऱ्या कोणत्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो? आम्ही आज रोजी अक्षरशः कॉन्ट्रॅक्टर मंडळी, गव शासकीय ठेकेदार मंडळी ही लाचार झालेली आहे.
उद्या आम्ही हप्ते फेडू शकत नाही. त्यानंतर आम्ही आज आमच्या कामगारांना, आमच्या जो प्रत्येक माणसाजवळ तीस चाळीस पन्नास लोकांचा स्टाफ आहे, टेंडरच्या कंडिशन पाहिल्या तुम्ही तर प्रत्येक माणसाजवळ आज बारा पंधरा अभियंत्यांसह I T I लोकांचा स्टाफ हा बंधनकारक केलेला आहे. आणि एकीकडे शासन जर तुम्हाला स्टाफ ठेवायला लावतं, लोकांचे ई पी एफ भरायला लावतं आणि दुसरीकडे तुम्ही पैसेच देणार नाही, तर या लोकांचं मरण होणार, आमचं होणार.
बरं, आज तुमची मागणी काय आहे आणि किती अ, दिवस तुम्ही आता हे आंदोलन करणार आहात?
आधी नाही, काम बंद आंदोलन हे बेमुदत सुरू राहणार. जे नॉन बजेटेड काम आहेत, ज्यांना पैसेच नाही आहेत, तर त्या कामांना करून आम्ही काय करणार आहे आता? आम्हाला जर पैसेच देत नाही तुम्ही, तुम्ही साधं बघा, पेट्रोल पंपवर पंपवर पेट्रोल भरलं की तुम्हाला पैसे द्यावं लागणार. डांबरची गाडी एच पी सी एल डेपोमधून निघाली की पैसे द्यावं लागतात, उधार काहीच नाही आहे. आणि दुसरीकडे शासन एक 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 रुपयाने जर पैसे देत असेल तर आम्हाला पर्याय काय दुसरा? आम्ही कामच नाही करू शकत ना. आम्ही बंद ठेवण्यापेक्षा आमचे आपोआप कामं बंद झालेत.
घुले साहेब, एकंदरीत अ, शासकीय जे कंत्राटदार यांनी जिल्ह्यातील किती टक्के कामं पूर्ण केलेली आहेत आणि किती बिलं शासनाकडे तुमचे थकीत आहेत?
दोन्ही डिव्हिजनचे मिळून आमचे चारशे कोटी रुपयाचे बिलं थकीत आहे. त्यापैकी प्रमुख जिल्हा मार्ग ज्याला आपण एम डी आर म्हणतो त्या रस्त्यांच्या कामासाठी फक्त सोळा कोटी रुपये प्राप्त झाले आणि राज्य रस्त्यासाठी फक्त दोन कोटी रुपये प्राप्त झाले. मग चारशेच्या अगेन्स्ट सोळा कोणता रेशो तुम्हाला तरी पटतो का? एकीकडे सरकार दाखवत आहे की
कधी कधीपासून थकीत आहे?
हे थकीत जुलै महिन्यापासूनच आहे,
चोवीस जुलै चोवीस दोन हजार चोवीस चोवीस.
जुलै दोन हजार चोवीस पासून, आणि हे साठत साठत आलेलं आहे, असं नाही आहे. मागच्या मार्चला काही पैसे होते, कोविडपासून पैसे होते, तो आकडा सत्तर ऐंशी नव्वद कोटी करत करत आज चारशे कोटी रुपयावर गेला. आणि मग जर आम्ही म्हटलो की आम्ही टेंडरच भरणार नाही, काम करणार नाही, तर आम्ही एवढे मोठे मशिनरी क्रिएट केलेले आहे. शेवटी लेबर एलिमेंट कमी करूनच फास्ट काम होऊ शकतात. तर आज तुम्ही म्हटले दहा किलोमीटर काम जर करायचं आणि तुम्ही मशिनरीचा सपोर्ट घेणार नाही, ते पॉसिबल होईल का? मशिनरी तर कॉन्ट्रॅक्टरला घ्यावंच लागणार. मग मशिनरी घेतली तर लोन क्रिएट होणार, लोन क्रिएट झालं तर ई एम आय येणार, हप्ते भरावं लागणार. म्हणजे ही एक सायकल आहे आणि या सायकलमधून फक्त गव्हर्नमेंटच बाहेर काढू शकतं, दुसरं नाही काढू शकत कोणी बाहेर.
बरं, आता मागणी काय तुमची?
आमची मागणी आहे की किमान पन्नास टक्के पेमेंट आम्हाला इमिजिएट द्या. पन्नास टक्के पेमेंट दिलं तर आम्ही कामं चालू करू. आम्ही पॉझिटिव्ह माइंडेड लोक आहेत, आम्हाला कोणाला वेटीला धरायचं नाही, आम्हाला सरकारवरही टीका टिप्पण्या करायच्या नाही. परंतु जर सरकार ह्या पद्धतीवर येत असेल आणि सहन करतोय ना, आम्ही मागच्या सहा वर्षांपासून सहन करतोय, तर आता आमची लिमिट संपली. त्यामुळे आज आम्ही शेवटी सरकारचा धिक्कार आणि निषेध करायला उतरलो. ते त्यांनी भाग पाडलं.
बँकवाले येऊन बस.
नाही, बँक बँक असेल, प्रायव्हेट असेल, एच पी सी एल असेल, क्रेशरचे लोक असतील, इतर सगळ्या गोष्टी असतील, कामगारांच्या पगारांचे असतील. आता मार्च महिन्यात विम्याचे विषय आहेत, प्रत्येकाला वीस वीस पंचवीस पंचवीस व्हेकलचे विमे भरायचे, कुठून भरणार ना इन्शुरन्स?
आज काय केलं तुम्ही? तुमच्याकडे वाहनं पण आणले.
आम्ही वाहनं याच्यासाठी आणली की हे वाहनं, हे चाब्या आता आम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला देणार आहे की हे वाहनं, हे यंत्रसामुग्री ही तुमच्याजवळ, ह्या चाब्या तुमच्याजवळ, त्या विका, टिका, सडू द्या, काय करायचं ते करू द्या. पैसे दिले नाही तर आम्ही काही वाहनं काढणार नाही.
बरं, काय नाव आपलं?
श्रीकांत घुले पाटील.
जालना जिल्हा.
ज्या.